सैनिक स्कूल सातारा E counselling दोन हजार पंचवीस चा राऊंड एक, दोन, तीन, चार याचा कट ऑफ नेमकं काय असणार आहे? Open, O B C, S C, S T, defence यासाठी नेमका किती कट ऑफ असू शकतो? गेल्या वर्षी कट ऑफ किती होता? या वर्षी पेपर मुलांना थोडेसे हार्ड गेलेले, तो कट ऑफ थोडासा खाली येणार आहे, पण नेमका किती खाली येऊ शकतो याच्याबद्दल डिटेल याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्याच्यामध्ये आपण बघूया राऊंड वन. तर गेल्या वर्षी राऊंड वन साठी सातारा जो कट ऑफ लागला होता त्याच्यामध्ये दिसते आपल्याला जे महाराष्ट्रामधले, आपण महाराष्ट्रातल्या मुलांचं बघूया, त्याच्यामध्ये होम स्टेट साठी त्यामध्ये डिफेन्स, डिफेन्स साठी जो मुलींसाठी कट ऑफ दोनशे त्रेसष्टचा दिसतोय आपल्याला. मला वाटतं हे आकडे आपल्याला दिसत असेल तर आपण थोडंसं अजून झूम करूया. होम स्टेट साठी डिफेन्स मध्ये मुलींचा जो कट ऑफ होता दोनशे त्रेसष्ट आणि बॉईजचा होता दोनशे बासष्ट. होम स्टेट ओबीसी साठी हा राऊंड वन राऊंड वन बद्दल बोलतोय, ओबीसीचा होता दोनशे चौऱ्याहत्तर गर्ल्स मध्ये आणि मुलांमध्ये दोनशे चौसष्ट. त्यानंतर होम स्टेट एस सी कॅटेगरीसाठी होता दोनशे एकोणसत्तर गर्ल्स मध्ये आणि बॉईज मध्ये दोनशे एकसष्ट. होम स्टेट अनरिझर्व्ड अनरिझर्व्ड कॅटेगरीमध्ये सर्व आले, ओपन वगैरे की ज्यांनी कोणत्याही प्रकारचं रिझर्वेशन घेतलेलं नाही, त्याच्यामध्ये दोनशे एकोणऐंशी मुलींसाठी आणि दोनशे त्र्याहत्तर हा मुलांसाठी होता. आता अदर स्टेट जे होते त्यांचंही दिले आपलं अदर स्टेट बाबा वेगळ्या स्टेट मधून, म्हणजे बिहारमधून एक विद्यार्थ्याला दोनशे त्र्याहत्तर ला आला होता, कर्नाटक मधला अदर मधून एस ला दोनशे एकावन्न ला. हे अदर स्टेटच्या मुलांचं पण या ठिकाणी मेरिट आहे. पण आपण बघतोय होम स्टेटच्या, तर त्यामध्ये defence, O B C, home state S C, home state S T आणि होम स्टेट अनरिझर्व्ड कॅटेगरी, याच्यामध्ये ओपन आणि ज्यांनी अनरिझर्व्ड कॅटेगरी सिलेक्ट केलेली आहे त्यांच्यासाठी. त्याच्यामध्ये गर्ल्स जर आपण बघितलं आणि बॉईजचं, तर गर्ल्सचा कट ऑफ थोडासा जास्तच आहे, त्यामध्ये दोनशे त्रेसष्ट, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे एकोणसत्तर, दोनशे पस्तीस, दोनशे एकोणऐंशी हा कट ऑफ आपण राऊंड वन साठी पाहिलेला होता. राऊंड वन साठी हा कट ऑफ होता. निश्चित यापेक्षा तीन चार मार्कांनी किंवा पाच मार्कांपर्यंत सुद्धा हा कट ऑफ अजून खाली येऊ शकतो या वर्षीच्या मेरिटनुसार. याचे आपण स्क्रीनशॉट घेऊ शकता, स्क्रीनशॉट काढून ठेवा, म्हणजे आपला ह्या व्हिडिओचा खूप फायदा होणार आहे. काउन्सिलिंगच्या अगोदर हा व्हिडिओ आपण क्लिअर पूर्ण पाहिला पाहिजे. राऊंड टू साठी आपण बघूया. राऊंड टू साठी दिसते आपल्याला होम स्टेट साठी. आता हे अदर स्टेटचं पण आलंय, पण होम स्टेट मध्ये महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं जे काही कट ऑफ लागला होता मुलींसाठी दोनशे सदुसष्ट होता, मुलांसाठी two sixty four O B C home state. त्याचबरोबर होम स्टेट साठी एस सी कॅटेगरीसाठी मुलांसाठी कट ऑफ लागला दोनशे पंचावन्न चा कट ऑफ लागला होता आणि होम स्टेट अनरिझर्व्ड मध्ये मुलांसाठी कट ऑफ लागला दोनशे सत्तरचा. आता हे बाकीचं अदर स्टेटचं आहे. तो अशा प्रकारे जे कट ऑफ लागले नंतरचे ते फक्त मुलांसाठी लागले, मुलींसाठी फक्त होम स्टेट एस टी साठी एक होता दोनशे बत्तीस पर्यंत खाली आलं होतं आणि होम स्टेट एस टी साठी मुलांसाठी दोनशे सत्तेचाळीस पर्यंत खाली आलं होतं. हा कट ऑफ होता सेकंड राऊंडचा. सैनिक स्कूल साताराचा राऊंड थ्री साठी जो कट ऑफ लागला होता त्याच्यामध्ये आपण बघूया होम स्टेट साठी तो महाराष्ट्रातल्या मुलांसाठी डिफेन्स मधले जे होम स्टेट मधले विद्यार्थी आहेत डिफेन्स मध्ये त्यासाठी दोनशे बासष्टचा कट ऑफ मुलांसाठी लागलेला होता. होम स्टेट महाराष्ट्रातल्या मुलांसाठी ओबीसी साठी कट ऑफ जो आहे तो मुलींसाठी टू सिक्स्टी सेव्हन लागला होता आणि मुलांसाठी टू सिक्स्टी फोर असा लागला होता. त्यानंतर S C home state S C साठी मुलांचा CUT OFF होता दोनशे चोपन्न पर्यंत आला होता. होम स्टेट एस टी साठी हा CUT OFF दोनशे चोवीस मुलींसाठी लागला होता. मुलांची जागा भरली गेली असणार आहे पाठीमागे त्याच्यामुळे. तर होम स्टेट अनरिझर्व्ड कॅटेगरीसाठी हा CUT OFF बॉईज साठी दोनशे अडुसष्ट पर्यंत खाली आला होता. तर दिसते आपल्याला राऊंड टू मध्ये हा CUT OFF कुठपर्यंत आला. मोस्टली जे अनरिझर्व्ड ओपन मधून मुलं आहेत त्यांना जास्त प्रश्न राहतो कितीपर्यंत खाली येतो. दोनशे अडुसष्ट पर्यंत आला होता सेकंड राऊंडला, म्हणजे त्याच्यापेक्षा अजून थोडासा खाली यावेळेस अपेक्षा दोनशे पासष्ट हा आपण अपेक्षा पकडू शकतो. राऊंड थ्री साठी सातारा सैनिक स्कूलचा राऊंड फोर साठी आपण माहिती बघूया. राऊंड फोर मध्ये आपल्याला दिसतंय जे होम स्टेट मधले आहे त्याच्यामध्ये ओबीसी साठी हा CUT OFF दोनशे सहासष्ट पर्यंत आला होता मुलींसाठी, आणि त्याच्यानंतर होम स्टेट एस टी साठी हा CUT OFF दोनशे सतरा पर्यंत आला होता मुलींसाठी. नंतर त्यानंतर मग अदर स्टेट च सगळं आहे, अदर स्टेटचा हा आहे, अदर स्टेटचा आपल्याला काय पाहायचं नाही, आपला होम स्टेट साठी पाहिजे, कारण आपल्या महाराष्ट्रातल्या मुलांसाठी आपण हा व्हिडिओ पाहतोय. त्यानंतर सगळ्यात राऊंड फाईव्ह, तो राऊंड फाईव्ह हा शेवटचा राऊंड होता. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटचे काही जागा शिल्लक होत्या. त्याच्यामध्ये होम स्टेट ओबीसी साठी जी जागा भरली गेली ती मुलींसाठी दोनशे सत्तावन्न आणि मुलांसाठी दोनशे त्रेसष्ट पर्यंत शेवटपर्यंत CUT OFF आला होता. तर अशा प्रकारे हा राऊंड वाईज CUT OFF आपण बघितलेला आहे. नक्की आपण याच्यावर अभ्यास करा. याच्यामधून एक तीन चार मार्क, चार पाच मार्क आपण खाली पकडू शकता या वर्षाचा CUT OFF नुसार जो पेपर मुलांना गेलेला आहे. अशा प्रकारे आपण डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ई काउन्सिलिंग साठी हा महत्वपूर्ण व्हिडिओ पाहिलेला आहे. Round one, round two, round three, round four, round five, round six झाले होते, पण तिथपर्यंत हेच CUT OFF लागलेला होता. त्याच्यामध्ये पुढचा व्हिडिओ आपण बघणार आहे चंद्रपूर सैनिक स्कूलसाठी CUT OFF डिटेलमध्ये. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की आपण शेअर करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.